चालू आहे फक्त इथं. करेक्ट चार तास झाले आम्ही उभारलोय आणि अजून इथं पाच सहा तास झाले, सहा तास झाले आम्ही इथं उभारलेलो आहे आणि एकही माणूस अजून सुद्धा आलेला. भावांनो नमस्कार. आता आपण आलोय महाप्रसादला. तर महाप्रसाद असतोय आणि गर्दी बघायची केवढी आहे. आता मंदिराच्या बाहेर आलोय आपण. तुम्हाला सगळा किस्सा सांगेनच काय काय प्रॉब्लेम झाला ते. इथं माझा घसा बसलेला तुम्हाला दिसतोयच, जरा थोडा प्रॉब्लेम झाला इथं. पण मी आता तुम्हाला बाहेरचा सगळा नजारा दाखवायला आलोय. ते कसं दिसतंय बघा बाहेरचं सगळं मंदिर कसं आहे बघा बाहेरनं. हा भावाला आपण चाललोय आता पद्मावतीला रिक्षात बघा, असं बसलोय आपण. नमस्कार भावानो, नवीन ब्लॉग मध्ये तुमचं स्वागत आहे. आता आपण चाललोय गावाला, ते कळलंच नंतर तुम्हाला कुठं कुठं चाललोय ते. आता एक बाई हे घेऊन आलती उशी, पन्नास पन्नास रुपयाला घेऊन आलती. त्यात आठ घेतलेल्या, आठ मधल्या सात चांगल्या निघाल्या, एक खराब निघाली. हे फुगणच झाल्या, फुगून फुगून लागलं इथलं दुखायला. ही उशी आपली नाही आहे, ह्यांना मदत म्हणून आपण द्यायला लागलोय. ये ये फुगरा नाही तू, ये क्या करणार का इसका? तुला यांना द्यायची काय?
फुग आहे, फुग आहे, हो फुगत आहे.
अजून जरा
हा.
ये पूरा ये पेन हो रहा.
अर्धा तास फुगवा लागलोय, आता फुगल्या बरोबर. व्हिडिओ चालू केल्यावर फुगल्या बघा.
एक्सरसाइज है.
ये सांप की जिसको बीमारी हो उसको दिया जाए.
हा.
लय बेकार दुखा लागले. हे घ्या, उशी फुगलेले मस्त वेगळे, त्यांची त्यांना देऊन टाकूया आपण परत. मगाच तुम्ही बघितलं आपलं उशी फुगवताना पूर्ण आणि पूर्ण एक तास झालं उशी देऊन पूर्ण दुखा लागलं इथं सगळं. लय बेकार त्रास होत्या फुगवताना. हे आपले बघा, हे सगळे आमचे काका काकाचे दोस्त आहेत आणि आता पंढरपूरचे एक नवीन दोस्त झाल्यात आणि हे एक दादा आहेत. किधर से हो आप?
यूपी से हूँ.
युपी वरनं दादा आहेत हे. अशी ट्रेन ट्रेन मध्ये नवीन ओळख होत्या आणि आता पुढे बघू आपण कोण कोण येते आणि कोणाकोणावर ओळख होत्या. आणि आपण आता देवदर्शन वगैरे सगळं दाखवूच तुम्हाला, पुढे बघत राहा.
भावानो, आता जेवण चालू आहे. शाळेत कसं बसतोय डबा घेऊन, तसं जेवणाचा डबा चालू आहे बघा. असे डबा आणले आहेत भरून, मस्त वाटायलंय जेवण असं. बटाट्याची भाजी आहे, डाळ कांदा आहे, लसूण चटणी आहे, वांगा आहे. पोचलोय भावानो आता आपण.
हो, वाट सोडा, चला जरा.
गर्दी भरपूर आहे,
मग काय सरकणं झालं, मध्ये सगळी उभारल्यावर काय करणार? हा मग.
फुल गर्दी आहे ट्रेनला. बघूया पुढं आपण जाऊन. स्टेशन बघा भावानी, हे तिरुपती आणि इथनं आता आपण पायऱ्या चढून वर जाणार, म्हणजे पुढे वर पुढे पोचतोय आपण. गर्दी बघा किती आहे, फुल गर्दी आहे. हे आपली दोन पिशवी, एक बॅग. इथनं आता बाहेर पडतोय बघा भावानं आपण.
स्टेशन.
इथं उतरल्या उतरल्या पहिलंच दर्शन. इथनं आता बाहेर पडलोय. हे असं बाहेर असते.
ఆటో భయ్యా. నడకండి
आता पोचलोय आपण खाली. आता आपल्याला जायचंय वरती डोंगरावरती. या असे ट्रॅक्स असत्या, ही जीप अशी ठरवायला लागत्या. त्यांनी काय दहा त्यांच्या सीटा असतील ते त्यांनी पूर्ण करताना नेतात. आम्ही होतो सहा जण, म्हणजे आम्ही चौघ जण होतो. आणि पंढरपूरची एक दोन अं, दोन माणसं होती, ते आपल्याला तिथं आपलं बॉन्डिंग चांगलं झालं त्यांच्याबरोबर, मग ते आपल्या संगच या लागले. त्यामुळे ती दोन आणि आम्ही चार, असं टोटल सहा जण झालो. आता आम्ही चाललोय वरती. तुम्हाला वरचं पण दाखवतो आता कसं कसं भारी भारी, म्हणजे मस्त तिथं डोंगर वगैरे एवढं भारी आहे ना बघाय बघण्यासारखा. तुम्हाला दाखवतो वरती कसं दिसतंय ते. आता निघालो भावानो आपण वरती.
భయ్యా.
हो, सिंगल
మీరు
सिंगल
पाणी मारून गेला
ఎప్పుడు ముందు వచ్చినావా?
घाबरले.
त्याला कुठं वाघ आल्यासारखं त्याने एवढं घाबरलं.
हो ना, हे ना त्याची गाळा उचट मामला गाळा उचट नाही हो. ए नाही बहुत मैं लेट आहे.
भावानं यो योगा चेक पोस्ट आला आता यो. आता इथं तासभर घालवणार आहे मी. इथे एक तास जाणार, अर्धा तास, एक तास सगळं चेकिंग वगैरे होऊन जाणार ना इथं.
पंधरा मिनिटं लई झाली.
इथं बॅगा पूर्ण चेक होतात भावानो. आपल्या पण बॅगा सगळ्यांच्या चेक होऊन आलेल्या आहेत आता. काकांची गडबड. आपल्याला जायचं भावानो इथं. हे दिसतंय का मंदिर तुम्हाला? बघा, इथं जायचं आपल्याला वरती. वरचा प्रवास चालू झालेला आहे. बघा, ह्यो घाट लागतोय असा, लय मोठा घाट आहे ह्यो. एवढी हिरवळ आहे ना, भारी आहे. रस्ते एक नंबर रस्ते ना रस्ते. हे जंगल बघा सगळं.
वर हात लावला की दापोली सारखी नाही.
एसटीने एसटीत गेलं ना, पुढं बसायचं ड्रायव्हर काय पाहिजे, ड्रायव्हर शेजारी बसला.
नाही, इकडे आलोय बालाजीला. हॅलो, बालाजीला आलोय कुठं?
अशी जाता आता छोटे छोटे मंदिरं लागतात.
मी अजून एकदा सांगतो भावानो, रस्ते बघा कसे आहेत. आहा, नाद करते काय जंगल बघा, सगळा जबरदस्त सीन आहे इथं. हे वन वेच आहे का ना? One way. जे कोण गेले नसतील तिरुपतीला अजून, तर भावानो लवकर या. खरोखर म्हणजे काय म्हणतात की ते जीवनाचं सार्थक होतंय. जबरदस्त घाट आहे भावानो, डोंगर बघा वरती.
जंगल बाग आहे.
ह्या जंगलात नाही या झू पार्क
खाली खाली.
धबधबा इकडे कुठं आला रे?
येता नाही, खाली उतरता नाही.
धबधबा आहे इथं?
ते पाणी पाहिजे म्हणजे पावसाळ्यात.
हा, पावसाळ्यात तेच म्हटलं. भावानो नमस्कार. आता आपण आलोय महाप्रसादला. तर महाप्रसाद असतोय आणि गर्दी बघायची केवढी आहे. फुल गर्दी असते इथं आता. भावानो, आता मंदिराच्या बाहेर आलोय आपण. तुम्हाला सगळा किस्सा सांगेनच काय काय प्रॉब्लेम झाला ते. इथं माझा घसा बसलेला तुम्हाला दिसतोयच, जरा थोडा प्रॉब्लेम झाला इथं. पण मी आता तुम्हाला बाहेरचा सगळा नजारा दाखवायला आलोय. ते कसं दिसतंय बघा बाहेरचं सगळं मंदिर कसं आहे बघा बाहेरनं. हा भावानो, आता हे दुसरीकडे महाप्रसाद खायला आलोय बघा. कसलं भारी आहे बघा. केळीच्या पानात असा पांढरा भात, हे सांबार, हे भोपळ्याची भाजी, ही वडी. ही वडी कशी आहे कशाची आहे माहित नाही भावानो, पण टेस्ट चांगली आहे. ही चटणी आहे का त्या मस्त, एक नंबर. आणि गरम गरम आहे बघा, एक नंबर. चप्पल भावानं हातात घेतलं, इथनं चप्पल चालत नाही. समोर बघा, दिसलं काय भावानो? आता लाइटिंग बघा सर.
इथे बसायला मिळते का आतमध्ये?
हे बालाजीचं कळस आहे भावानो, मंदिर आहे हे बालाजीचं. मंदिरला पूर्ण लाइटिंग बघा कशी आहे. भावानो, सुख काय असतंय हे माझ्या माग आहे बघा. सुख काय असतंय ना भावानो, हे बघा. एवढा भारी आणि एवढं मस्त आहे ना. तिकडं तर त्या साईडला तर पूर्ण आणि पूर्ण त्या साईडला सगळं सगळं लाइटिंग आहे.
ही देवाची पालखी आहे बघा भावानो, लई मोठी पालखी असते. पब्लिक तर एवढं फुल्ल भरलेलं, व्हिडिओ काढता येत नव्हता तरी त्यातनं मधनं मधनं घुसून तुमच्यासाठी व्हिडिओ काढलाय बघा ह्यो.
हा चालू आहे फक्त इथं करेक्ट चार तास झाले आम्ही उभारलोय आणि अजून इथं पाच सहा तास झाले का? सहा तास झाले आम्ही इथं उभारलेलो आहे आणि एकही माणूस अजून सुद्धा आलेला नाही. येत नसते ती, येत नसते.
सगळ्यात माहिती आहे त्यांना.
हा घ्या चला.
एक मिनिट इधर.
इथं इथं नको, सामने नको.
एक
तर भावानो, इथं बघा किती गर्दी आहे, फुल पब्लिक होतं. त्यातनं वाट काढत आम्ही रस्त्यानं कुठं रस्ता मिळेल तिथनं आम्ही जात होतो. भावानो, आता तुम्ही त्या लाईनीत बघितला असेल आम्हाला, आम्ही कशी वाट काढत कुठं मिळेल तिथल्या रस्त्यानं आम्ही जात होतो. पायऱ्यांवरनं तर पायऱ्यांवरनं पण आम्ही जात होतो. कंटिन्यू आम्ही सकाळी अकरा वाजता तिथं लाईनीत उभारलेलो. तर थोडं थांबत थोडं थांबत असं करत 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 एक आम्ही जवळजवळ आम्हाला अठरा तास लागले दर्शनाला. तेव्हा आम्ही आमचं दर्शन झालं बालाजीचं. आणि मग दर्शन झाल्यावर म्हणजे ॲक्च्युली सकाळी अकराचं टायमिंग दिलं होतं, पण रात्रभर बिना झोपता नुसतं बसून काढलेलं होतं. त्यामुळं आम्ही म्हणजे पुढचा व्हिडिओ करायची तर ह्याच्या म्हणजे पुढच्या व्हिडिओच होणार नव्हता आमच्याकडनं, म्हणजे अशी कंडिशन झाली होती आमची. पण जाताचा व्हिडिओ पाहिजे, दाखवायला पाहिजे जाताचं कसं तुम्हाला सीन असतोय, म्हणून हा व्हिडिओ केला भावानो. पण दर्शन आमचं एक नंबर झाला. जो त्रास झालता आम्हाला तो त्रास जेव्हा देवाला बघितलं त्याला सगळा त्रास आमचा निघून गेला. आणि ही लाईन बघा, सगळी पायी चालत येणाऱ्यांची लाई लाईन आहे ही. आणि हे असेच भरपूर लोक असतात की ते पायी चालत येतात. आम्ही गाडीच केलेली का तर तेवढी ताकदच नव्हती आमच्यात की ती वरती चढून जाण्या इतपत, का तर बॅगा वगैरे पण होत्या. आणि मेन म्हणजे कसं होतं, आमच्यात एक म्हातारा माणूस होता, त्यामुळं त्याला गाडीशिवाय पर्यायच नव्हता त्याला नेण्या वरती न्यायला. त्यामुळं आम्ही गाडीच ठरवून वरती आलतो आणि जाताना सुद्धा गाडी ठरवूनच खाली गेलो. आता खालचा सीन पण तुम्ही बघा कसा आहे तो. ही मूर्ती बघा भावानो, केवढी मोठी आहे, मारुतीची मूर्ती आहे ही. जेव्हा आम्ही बाजारात गेलतो त्यावेळेला ही मूर्ती बघितलेली. मूर्ती एवढी भारी दिसत होती, त्यात पूर्ण खड्याचं काम आहे. आणि त्यांना किंमत विचारलं, मला आवडली म्हणून एक लाख तीस हजार रुपये सांगितले. हे बघा भावानो, हे काही नवीनच विषय. ट्रेनच्या खाली आग लागलेली, बघितलं त्यावेळेला डोकंच फिरलं, हे नवीन आणि काय झालं म्हटलं, पण काय कळायला मार्ग नाही. धूर तर एवढा येत होता ना, बेकार धूर येत होता. पुढची तेवढ्याच दोन डब्याला खाली त्याच्या रुळाला आग लागलेली.
आता रिक्षात आहे.
हा, हे ह्यो जर लगेच जात नाही, आम्ही धरली जाते लगेच. हा, ह्यो कुठे बी धरतोय.
ए मागं बसलाय कोणतरी माणूस पाहिजे यायचं.
उडी मारू काय?
मामा आहे ना?
हा मामा आहे, मामा आहे थोडा.
हा मामा आहे, मामा आहे.
आपला तर जास्त विषय नाही पंढरपूरला.
मामा म्हणजे लय मोठा आजार असतोय.
होय
मामा आहे म्हणला तर कुठं नाही पाहिजे.
मामा लय मोठा आजार असतोय, लक्षात ठेवा. मामाला माघारीच यायचं आहे.
मामा आहे, मला टेन्शन नाही आहे.
हा,
भावाला आपण चाललोय आता पद्मावतीला रिक्षात. बघा असं बसलोय आपण.
त्याकडे दाखवा मामा दाखवा.
हे अशी दोन बसले बघा इकडे माग. हे असं ओपन मध्ये पडलं की गेलं, खळफटॅक खळफटॅक डायरेक्ट.
नो गॅरंटी.
आता बालाजी झालं आपलं, आता वरनं खाली आलो आपण. आता रिक्षा करून आपण चाललोय आता पद्मावतीला. बघू आता तिथे कसं कसं काय काय.
हे बघा भावानो, एक नंबर कला साजरा केला त्या पोरानं. आपण ज्यावेळेला विष्णूच्या मंदिरात खाली आलो त्यावेळेला हे दोन मला हत्ती दिसले. एक वेळा आमच्या बबलूचीच आठवण आली मला, पण हत्ती भारी होते. आणि कोण असं पैसे वगैरे दिले ना तर त्यांना सोंडनं आशीर्वाद देत होता.
तुमचा भाऊ पण काही गवसला नाही, आशीर्वाद घेतला, पण त्यावेळेला व्हिडिओ काढता आला नाही, त्यामुळं फोटो काढले आहेत, पण त्यावेळेला कधी तर मी पोस्ट करेन फोटो ती तुम्हाला.
भावानो, आता सगळा प्रवास झालेला आहे. आता तुम्हाला व्हिडिओ सगळे दिसलेले आहेत, पूर्ण तुम्हाला बालाजी पूर्ण सगळा दिसलेला आहे. त्यामुळे आता कमेंटमध्ये नक्की सांगा आणि लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.